ओबीसी बचाव आपला मुद्दा, खरा मुद्दा तो आहे आणि त्यासाठी या ठिकाणी तालुक्यातून आलेले सर्व जे मान्यवर आहेत या सर्व मान्यवरांचं समसरपूर ग्रामस्थांच्या वतीनं मी प्रथमतः स्वागत करतो आणि आभारही व्यक्त करतो. कारण संघटित होण्याने काय काय होऊ शकतं याचं प्रदर्शन या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आपली. अ आपल्यावर ज्या प्रकारे सध्या हल्ला चालू आहे, आपल्याला कोणाचं मागायचं नाहीये, आपलं जे हक्काचं आहे ते फक्त राखायचंय, त्यांना आपल्यातून पळवायचंय आणि ते पळून द्यायचं नाही. आणि यासाठी आपल्या सर्वांचं नेतृत्व या ठिकाणी आदरणीय भुजबळ साहेब करतायत. एक चौथी पाच माणूस अरे तुरेच्या भाषेत भुजबळ साहेबांसारख्या माणसावर बोलतो आणि आपल्याला खऱ्या अर्थाने ते भुजबळ साहेबांचा अपमान नाही, तो आमचा सर्वांचा, तुमचा आमचा सर्वांचा अपमान आहे की ज्याला ढबूची अक्कल नाही तो दुसऱ्याच्या घरी तुकडे मोडतो, त्यानं आपल्या भुजबळ साहेबांच्या नेतृत्वासारख्या माणसावर बोलावं. आजपर्यंतचे जे जेवढे राज्याचे मुख्यमंत्री असतील, मंत्री असतील, ते अजूनही साहेबांना साहेब या शब्दाशिवाय बोलत नाही आणि ज्याला काहीच कळत नाही त्यांनी बोलावं आणि त्यांनी आरेतुरेच्या भाषेत या पद्धतीने आंदोलन करत असताना एवढा उर्मटपणा जो आलेला आहे तो काही व्यक्तिशः त्याचा उर्मटपणा नाही, त्याला जी काही पाठीमागे जी शक्ती आहे, त्याच्या पाठीमागे जे काही पुरवलं जातं त्या सगळ्या पुरवण्याचा तो उद्रेक आहे. आणि म्हणून तुम्हाला आम्हाला देखील आता संघटित व्हायचंय. ते कशासाठी व्हायचंय? तुम्हाला आम्हाला स्वतःला वाचवण्यासाठी व्हायचंय. भावी पिढीच्या नुकसानीपासून त्यांना पळू द्यायचं नाही आणि त्याच्यातून त्यांना वाचवण्यासाठी, कारण आपण जर संघटित झालो नाही आणि भावी पिढी आपल्याला निश्चितपणे याचा जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपण सर्वजणांनी संघटित व्हायचंय. माझी स्वतःची अडचण, मी तुमची सर्वांची माफी मागतो का तीनच तारखेला तीन फेब्रुवारीला माझ्या आईचं वर्ष श्राद्ध आहे, त्यामुळं माझी अडचण जी व्यक्तिगत आहे ती पहिली सांगितली पाहिजे, कारण तुम्ही म्हणाल त्या दिवशी तुम्ही तिथं बोलायला होते आणि नेमकी कार्यक्रमाला तर काही दिसले नाही. तर माझी व्यक्तिगत अडचण ती आहे की माझ्या आईचं वर्ष श्राद्ध तीन तारखेला आहे. आता तुम्हाला सगळ्यांना मी बोलवणं म्हणजे ते उलट होणार आहे, कारण तुम्ही याही पेक्षा तिथलाही कार्यक्रम तितकाच महत्वाचा आहे. तरी मी तुम्हाला आमंत्रितही करतो आणि मला त्यातून याच्या या कार्यक्रमातून निश्चितपणे आपण ग्राह्य धरू नये, कारण का धरू नये म्हणजे माझी अडचण जी काय आहे ती मी वस्तुस्थिती तुम्हाला सांगितली. परंतु जरी तरी तसं असलं तरी संघटितपणे आपण जे लढतोय या लढ्यामध्ये कुठेही आम्ही मागे राहणार नाही. संपूर्ण लढ्याला जे काही शक्य आहे त्या सगळ्या प्रकारचं बळ निश्चितपणे या गावातून आमच्या राहील. आणि बाळासाहेब, तुम्ही सर्व आहेत, पांडे साहेब आहेत, तुम्हाला सगळ्यांना सांगतो की जेवढी तुम्ही अकोल्यातून ताकद लावणार आहात तेवढी ताकद जास्तीत जास्त लावा. आमच्याकडनं निश्चितपणे हा गट जरी आहे, या गटामध्ये आमची ही जी गावं आहे या गावातून आम्ही निश्चितपणे चांगल्या प्रकारे संख्याने संख्येने निश्चित राहू. आर्थिक कदाचित कमी पडू पण संख्येने मात्र निश्चित आम्ही येण्याचा प्रयत्न करू. आणि जास्तीत जास्त गाड्या असं जसं आता बबनरावांनी नितीननी सांगितलं त्या पद्धतीने त्या नियोजन जसं ठरेल त्या पद्धतीने निश्चितपणे नियोजन करून आम्ही या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्या करण्याचा प्रयत्न करू, एवढं आश्वस्त करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांनी या ठिकाणी येऊन आम्हाला जे काही मोलाचं सहकार्य केलं, मार्गदर्शन केलं त्याबद्दल पुन्हा आपले आभारही व्यक्त करतो. या या गोष्टी आम्ही तसं भाऊसाहेब आणि पांडेसाहेब आम्ही चाळीस वर्ष लोकांच्या सतरंजा उचलत होतो, त्याही वेळेला आम्ही या घटना अशा पद्धतीने ठरवल्या चालल्या होत्या की ज्या वेळेला बहुजन समाज त्यांचा अतिक्रमण करायचं त्यावेळेला आपण संघटित झालं पाहिजे. परंतु कसं आहे की भीतीपोटी आपण अल्पसंख्याक असल्यामुळं प्रत्येक वेळेला दाबून न्यायचं जायचं. आणि त्याही वेळेला आमचा उद्देश असाच होता की आपण त्यावेळेला संघटित, जर पंचवीस वर्षापूर्वी पांडे साहेब आपण त्यावेळेला तुम्हाला म्हणतो तो संघटित झाला असतो तर आज आपली इतकी मोठी ताकद असती की या सगळ्यांना आपण नमू शकलो असतो. पंचवीस वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे, तेव्हा आमच्या डोक्यात आलं होतं की संघटित झालं पाहिजे. ठीक आहे, परिस्थिती बनवत असते माणसाला आणि आज ती परिस्थिती आपल्याला बनवून राहिलेली. आज त्या समोरच्या आपल्या ताटातलं ओढायची ज्या वेळेला वेळ आली त्यावेळेला आपल्याला जाग आली की आता आपण उपाशी मरणार आहोत, म्हणून आपल्याला आता हे भांडणं केलंच पाहिजे आणि आपण ही लढाई केली पाहिजे. तर या लढाईमध्ये आपण सर्वजण या बावन्न टक्के आहोत, किती टक्के आहोत प्रत्येकाला सगळं पूर्णपणे माहिती आहे. राज्यामध्ये जो ओबीसीला बरोबर घेईल तोच सत्ता चालू शकतो, अन्यथा चालू शकत नाही. आणि भविष्यात देखील आपण आता या संघटित झालेलो आहे, या संघटितेतून एकच सांगायचे, जो जो आपल्याला विरोध करील त्याला त्याला सत्तेच्या खाली खेचायचं, हे मात्र आपण निश्चित करायचं. मग तो कोण आहे त्याचा विचार करायचा नाही. जो आपल्या संघटनेला विरोध करील, आपल्या संस्थेला विरोध करील, आपल्या ओबीसींना विरोध करील, त्या त्याला सत्तेपासून आपण दूर ठेवण्याचा प्रयत्न करू. आणि जो जो साथ करील, जो जो आपल्याला मदत करील त्याला आपण बरोबर घेऊ, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.